रिपब्लिकन कामगार संघटनेचे नेते महेश शिंदे यांनी नुकताच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचा राजीनामा देत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आहे. कामगारांच्या न्यायासाठी रिपब्लिकन कामगार आघाडीची घोषणा तसेच येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार अशी भूमिका महेश शिंदे यांनी घेतली असून त्यांच्या या भूमिकेचा जबरदस्त फटका हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला बसला असून येणाऱ्या काळात राजकीय वर्तुळामध्ये याचे परिणाम दिसून येतील असं यावेळी सांगण्यात आलं आहे. त्यामुळे RPI गटात फूट पडल्याचं चित्र दिसून आलंय.
रिपब्लिकन कामगार आघाडीची आज या ठिकाणी घोषणा होत आहे आणि रिपब्लिकन कामगार आघाडीचं संस्थापक अध्यक्षपद माझ्याकडे असून pune शहराचे अध्यक्ष अरुणभाई जगताप, pune जिल्ह्याचे अध्यक्ष संदेशजी साळवे, महाराष्ट्राचे अध्यक्ष अनिल मोरे, महाराष्ट्राचे उपाध्यक्ष गौतम माने, कार्याध्यक्ष बापू शिंदे, pune जिल्ह्याचे कार्याध्यक्ष बबनराव शिंदे, pune जिल्ह्याच्या अध्यक्षा उषाताई उनवणे, बाकीच्या कडाळे ताई आहेत, बाकीचे सर्व सभासद या ठिकाणी आहेत. आमचा उद्देश एकच आहे की देशामध्ये आतंकता वाढलेली, जातीवाद वाढलेला आहे, धर्माधर्माच्या भिंती उभ्या राहत आहेत आणि जातीवादी सरकार सत्तेवर आल्यानंतर 5 वर्षामध्ये प्रचंड मोठी देशाची हानी होत आहे आणि म्हणून कामगार आघाडी महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यामध्ये जाऊन या सरकारच्या विरोधामध्ये आम्हाला आता जंग पछाडलं पाहिजे म्हणून आम्ही कामगार आघाडीची आज घोषणा करत आहोत. गावागावातला माणूस जागा करून अन्यायाच्या विरोधामध्ये उभं करणं हे कामगार आघाडीचं काम असेल. महाराष्ट्रातल्या 12,000 शेतकऱ्यांनी ज्या आत्महत्या केल्या त्या शेतकऱ्यांच्या कुटुंबांना आम्ही जागृत करणार आहोत. देशाच्या सरहद्दीवर जे सैनिक शहीद झाले त्यांच्या कुटुंबांना भेटी देऊन त्यांना जागृत करणार आहोत. देश जर सुरक्षित हातामध्ये आहे तर एवढे मोठे हत्याकांड का होत आहे आणि याचे जाब विचारण्यासाठी आज ही पत्रकार परिषद घेऊन आम्ही त्यांना आज कळवित आहोत.